राजमाता जिजाऊ आणि शहाजीराजांनी पाहिलेल्या स्वराज्याचे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला राजमाता जिजाऊ यांनी राजांवर केलेल्या संस्काराचा प्रभाव दिसून येतो त्यामुळं रैतेची कणव असलेले राजे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेतले जाते राजांचं महिला धोरण आजही लोकशाहीच्या काळात प्रेरणादायी आणि मार्गदर्शक आहे रांजाच्या पाटलाचा केलेला चौरंग असो किंवा शत्रू किल्लेदार सावित्रीबाई देसाई यांचा केलेला सन्मान असो त्याचवेळी आपल्या विजयी सरदाराला केलेली शिक्षा असो यातून राजांचं वेगळेपण दिसून येतं ही दोन उदाहरणे महत्त्वाची आहेत कारण एक उदाहरण स्वराज्याच्या कार्याला सुरुवात झाल्याच्या काळातील आणि दुसरे उदाहरण राजांचा राज्याभिषेक झाल्यानंतरच आहे राजांची महिला सन्मानाची भूमिका अनेकदा पाहायला मिळते दुसरे उदाहरण राजांनी राजमाता जिजाऊ यांना राजांच्या निधनानंतर सती जाऊ दिले नव्हते यावरून राजांची स्त्री सन्मानाची भूमिका किती कृतिशील होती ते पाहायला मिळते लढाईच्या काळात लूट करताना स्त्रिया हाती लागल्यास त्या कोणत्याही धर्माच्या असो त्यांना त्रास होता कामा नये असे आदेश राजांनी आपल्या सैन्याला दिले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातून आपल्याला स्त्री सन्मानाचे मूल्य मिळते देखील आपल्याला राजांची आठवण येते ती यासाठीच